Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण Shri Swami Samarth महाराजांचा स्वामी संदेश ऐकणार आहोत. चला मग थोडाही उशीर न लावता सुरुवात करूया. स्वामी म्हणतात, आपल्या घरात कोणीतरी पुण्यवान व्यक्ती असते, ती असेपर्यंत आपल्या घरात कोणत्याही प्रकारचे नुकसान होत नाहीत. जोपर्यंत बिभीषण लंकेमध्ये राहत होते तोपर्यंत रावणाने पाप केले तरी बिभीषणाच्या पुण्याईने रावण सुखी होता. परंतु जेव्हा बिभीषणासारखा भक्ताला लात मारली व लंकेमधून तो निघून जाण्यास सांगितले, तेव्हापासून रावणाचा विनाश होण्यास सुरुवात झाली आणि शेवटी रावणाची लंका जळून दहन झाली व रावण मेल्यावर मागे रडायला कोणी उरले सुद्धा नाही. अशाच प्रकारे हस्तिनापूरमध्ये जोपर्यंत विदुरासारखे भक्त राहत होते तोपर्यंत कौरवांना सुखच सुख मिळाले. पण जेव्हा कौरवांनी विदुराचा अपमान करून राजसभेत जाण्यास सांगितले तेव्हा श्रीकृष्णाने विदुराला सांगितले की काका, आपण तीर्थयात्रेला जावे. जसे विदुराने हस्तिनापूर सोडले, कौरवाचे पतन व्हायला सुरुवात झाली व शेवटी राज्य पण गेले आणि कौरवांच्या मागे कोणीही वारस राहिले नाही. याच प्रकारे आपण कुटुंबात अथवा मित्र परिवारात जोपर्यंत कोणी भक्त किंवा पुण्यवान आत्मा राहतो तोपर्यंत आपण व आपल्या घरात आनंदी आनंद असतो. विचार करा, एखाद्याच्या नुसत्या सहवासाने आपल्या घरातील पीडा निघून जाते आणि आपणास चांगले दिवस येऊ लागतात. पण अशी व्यक्ती जेव्हा आपला त्याग करते तेव्हा त्यापासून आपली ओहोटी सुरू होते. म्हणून स्वामी भक्तांचा अपमान कधीही करू नका. लक्षात ठेवा, आपण जे कमावून खातो ते कुणाच्या तरी पुण्याईने मिळत असते. यासाठी नेहमी आनंदी राहा व आपल्या परिवारात कोणी भक्त भक्ती करत असेल तर त्याचा अपमान करू नका, तर सन्मान करा व त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. माहीत नाही संसाराची गाडी कोणाच्या पुण्याईनं चालते. आई वडील, वयोवृद्ध, मित्र व अतिथींचा नेहमी सन्मान करा. सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गाप्रमाणे देवाची भक्ती करत जीवन जगत राहा. सोबत काही घेऊन आलो नाही व जाताना या संसारातून काही घेऊन जायचे नाही, हे कायम लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, हा स्वामी महाराजांचा संदेश काळजीपूर्वक ऐकला असेल तर तुमच्या नक्कीच इच्छा पूर्ण होतील. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth टाईप करा आणि तुमच्या सर्व सेवेकरा भक्तांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Shri Swami Samarth.